नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहरामध्ये 3 फेब्रुवारी रोजी ओबीसींचा महाएल्गार मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये मात्र छगन भुजबळ यांनी नाभिक समाजाबद्दल मराठा समाजासाठी केलेल्या घोषणेस नाभिक समाजाचे सोमनाथ काशीद यांनी भुजबळ हे आमचे नेते नाहीत असं म्हटलं होतं. यालाच आज अहमदनगर येथे विद्या गाडेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सोमनाथ काशीद यांना उत्तर दिलं असून त्या म्हणाल्या की छगन भुजबळ हेच ओबीसीचे नेते असून विखुरलेला ओबीसी समाज हा मंत्री छगन भुजबळ यांच्यामुळे आज एकत्र आलेला आहे. भुजबळ साहेब कोणत्याही चुकीचं वक्तव्य करत नसून काही समाजकंटक त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी तसेच स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःला खरं करण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर आरोप करत आहेत, याचा मी निषेध करत आहे असं देखील त्या यावेळी म्हणाल्या.
मी विद्या भाऊसाहेब गाडेकर, एक भारताची नागरिक म्हणून या ठिकाणी माझं म्हणणं जबाबदारीपूर्वक मांडत आहे. आज भारताची घटना, संविधान ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या संविधानाप्रती माझा आदर आणि विश्वास ठाम आहे. संविधान आणि कायदा सुव्यवस्था प्रशासन माझ्या या वक्तव्याला आणि मला माझ्या समाजाला, ओबीसी समाजाला 100% न्याय देणार आहे, हा मी विश्वास, हा माझ्या ओबीसी बांधवाचा विश्वास आहे. माझा समाज ओबीसी विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज आहे माझा. सर्व बांधवांना मला विनंती करावीशी वाटते, जी आपली अहमदनगरमध्ये 3 तारखेला एल्गार महामेळावा ओबीसी झाला आहे, त्याच्यामध्ये माननीय श्री छगन भुजबळजी साहेब यांनी जी विनंती केली होती ती विनंतीचा काहीतरी वर्णप्रयास अपभ्रंश करून काही समाजकंटकांनी त्या विनंतीचा गैरवापर, गैरअर्थ काढून माननीय छगन भुजबळ साहेबांना नाही नाही ते वक्तव्य केली. या गोष्टीचा सोमनाथ काशीद म्हणून ही नाभिक व्यक्ती आहे, ती आपली ओबीसी असून सुद्धा ती म्हणते छगन भुजबळ साहेब आमचा नेता नाही, तर हे मी जाहीरपणे जाहीर करते की सोमनाथ काशीद हा आमचा कुणीही नाही. नाभिक समाजाचं नेतृत्व, ओबीसी समाजाचं नेतृत्व आणि त्यांना एक जो आधार लाभला आहे तो माननीय श्री छगन भुजबळ साहेब आहेत आणि माननीय छगनजी भुजबळ साहेबांना आमचा प्रचंडपणे पाठिंबा आहे. आणि भुजबळ साहेबांनी आमच्यासाठी जे पाऊल उचललं आहे, आज आमचे गावखेड्यामध्ये, गावगाड्यांमध्ये, गावागावांमध्ये आमचा जो ओबीसी समाज विखुरलेला होता, ही जी क्रांती त्यांनी आम्हाला एकत्र आणण्याची केली, ह्याचे उपकार आमच्या पिढ्यानपिढ्या राहतील. आणि छगन भुजबळ साहेब कधीही चुकीचं वक्तव्य करत नाही, कुठल्याही पद्धतीने त्यांनी चुकीचं भाष्य केलेलं नाही, त्यांनी कुठल्याही पद्धतीने समाजात द्वेष निर्माण करण्याचं कार्य केलेलं नाही. मात्र काही समाजकंटकांनी स्वतःच्या राजकीय किंवा छोट्याशा स्वार्थासाठी, स्वतःला काहीतरी प्रूफ करण्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेबांचा शब्द अपभ्रंश करून वेगळ्या बातम्या पसरवलेल्या जात आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते आणि आमचा पाठिंबा छगन साहेब भुजबळ यांना आहे, राहील आणि आरक्षणाची जी मागणी आहे ओबीसी आरक्षण ही सार्थ आहे, याला आम्ही सर्वजण समर्थन करत आहोत. जय ओबीसी.